बघा आता बैठकीला. ही माझ्या जिंदगीतली सगळ्यात मोठी बैठक असेल की नजर पुरत नाही. ज्या पोरांनी ट्रॅक्टर लावले त्यावर गुन्हे, बँड वाजनावर सुद्धा गुन्हे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल. ज्यांनी साखळी उपोषण केले त्यांच्यावर गुन्हे दाखल, आमरण उपोषण करणाऱ्यांवर दाखल, ज्यांनी रॅल्या काढल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल. कुठं पाप फेडणार आहेत तुम्ही? एवढी समाजाची नाराजी अंगावर ओढून घेण्याची मुख्यमंत्री साहेबांनी फडणवीस साहेबांना काहीच गरज नव्हती, काहीच गरज नव्हती. या समाजानं पिढ्याना पिढ्या तुमच्या अंगावरती गुलाल टाकलाय. सगळ्या पक्षातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी एकत्र आले, मग तो विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, यांना गरज नसताना काम केले, गुन्हे दाखल केले. मला तर लातूरचंच उदाहरण नाही का? जिल्हा कोणचा आहे? कोणत्या एसपीने बसवलं होतं तुम्हाला? कोणत्या जिल्ह्याचा? फडणवीस साहेब, दुसरी किमया तुमची. महिलांना तुमचे यवतमाळचे एसपी साहेब सुद्धा बसून ठेवायला लागलेत. आंतरवालीच्या बैठकीला जाऊ नका, मराठे नाही थांबणार, तुम्हाला घरी बसवतील. आता मी भावनेच्या आरेवरून बोलत नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. मी जेल चळवळीवर विश्वास ठेवतो आणि गोरगरीब मराठ्यांना मोठं करतो. तुम्ही हा अन्याय मराठा समाजावरती करणार असाल, स्वतःच्या आई बहिणीबद्दल जितकी माया येते तितकीच लोकांच्या आई बहिणीबद्दल तुम्हाला माया यायला पाहिजे होती. त्या एसपीने बसून ठेवलंच का?
तुम्ही अन्याय करणार, मराठा नाही सहन करू शकत. तुम्ही गुन्हे दाखल केले, मराठा तितक्या ताकदीने उसळलाय. आणि मराठ्यांनाही सांगतो आता, आंतरवालीत जमलेल्या माझ्या लाखो मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांना काय खून नाही केले आपण. त्यांना जर खोटे गुन्हे दाखल करायचे असले तर लेकरासाठी अंगावर घ्या, भेऊ नका कोणीच. मी पण यासाठी अंगावर घेतली, काही करू द्या, मी नाही हटत. आपण हटू नका. आता नाही हटायचं, आपल्याला मुख्य दिशा ठरवायची. तुम्हाला वाटत असेल का घेतो पण तिकडं पर्यायानं मराठ्यांना नाविलाज झाला आणि जे करायचं नाही ते करायची वेळ सरकारनं मराठ्यांवरती आणली. आपल्याला आपल्या भूमिकेवरती ठाम व्हावं लागणार आहे. विषय आपल्याला बदलून चालणार नाही. सरकारला आपण सांगितलं होतं, कालही फडणवीस साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं काय माहितीये का, आम्ही सगळे गुन्हे मागे घेणार आहेत, पण सध्या आचारसंहिता आहे. आणि मागच्या 7 महिन्यात काय होतं? मागच्या 7 महिन्यात सगळं बोगदं मोकळंच होतं. तेव्हा तुम्ही होते कुठं? किती येळात काढावं, समाजाचा किती वापर करावा, समाजाला किती अडचणीत आणायचं, मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांचा आणि गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा, मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही. तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकड गेले आम्हाला नाही देणं घेणं, परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकते. तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरळ ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं. शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय. तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले. काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली. मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो, आरक्षण देतील तर शिंदे साहेबच. माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट तुम्ही घेतली, तिच्यातही नाही केलं. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की होईल, आम्ही बसतोय. आचारसंहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वायाला गेली. कुणी मिठाचा खडा टाकला माहित नाही, तेही होऊ दिली नाही. तुम्हाला शेवटचं सांगतो, आरक्षणातलं ताकद आहे. उन्हात तळतोय तळा, मी 7 महिन्यापासून उन्हातच तळतोय. आपली एक वाशिमची मुलगी आहे, मला मेसेज दाखवलाय, तिची 21वी रँक आली होती. ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती. तिच्या नशिबानं दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कुणबीचं. ते लेकरू 21व्या रँक वरून डायरेक्ट 2 रँकला आली आणि IAS दर्जाचे अधिकारी बनली. आणखी 2 वर्षात बघा, वर्ष ते 2च वर्षात राज्यासह देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणाऱ्या नोकरीत. म्हणून लेकरं मोठे करा, त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आपण शेतात रोज घाम घालतोय लेकरं मोठं होण्यासाठी. ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत. आपल्याला उन्हात उभा करणाऱ्यांना तुमचे लेकरं सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हात आता आणा. आपल्याला कष्टाचे भोग भोगावे लागणार आहे, चिखल माती आपल्याला तोडावे लागणार आहे, सगळा अन्याय सहन करावा लागणार आहे, तरच आपले लेकरं मोठे होणार आहे. मी व्यासपीठावर बोलत असताना मला आजूबाजूला दिसतंय तुम्हाला नाही उभा राहायला जागा, तुमचा जीवनाने कासावीस होतोय. पण लेकराच्याही काळजाला एखाद्या वेळेस हात घालून बघा, या राज्यकर्त्यांमुळं आपले लेकरं आरक्षणामुळे टाव फोडायला लागले, आक्रोश करायला लागले. मिळेल तिथं उभा राहा.
जागा पूर्ण फुल झाली, पण पर्यायी आपल्या पुढे काय नाही. सरकारला धोरणावर आणायचं असेल तर सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे. आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे, गोरगरिबांचे लेकरं गुंतवायला लागलेत आणि फडणवीस साहेबांनी 10% आरक्षण दिलं. ज्या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही. माईक बंद पडला काय? आवाज येत नाही? येतोय का आता? येतोय येतोय. 10% आरक्षण दिलं, त्याचा वापर नाही करतायत, त्याचा वापर नाही करतायत. कालच पोरांनी सांगितलं त्या भरतीत वापर नाही करतायत, मग दिलं कशाला? ती मराठ्यांची मागणीच नाही. शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुद्द्याकडे येऊ. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे 10% आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुश आहे, मराठा समाज माझ्या पाठीशी आहे. प्रामाणिक मताने शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांनी हात वर करून एक मताने आवाज देऊन सांगा. मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या टोकापर्यंत दाखवा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तुम्ही आनंदी आहेत का? मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या बाजाच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहेत. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाहीयेत तरी त्यांच्या हातावर आहेत. मराठा समाज खुश नाही, आम्हाला 10% आरक्षण नकोय आणि ते द्यायचंच असेल तर 50%च्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेतो, नाही तर नाही घेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताना.